शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार श्रोते हो, शब्दनाद या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमची शब्दसखी सौ PallaviAcharya-katekar मनपूर्वक स्वागत करते. तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ भगवंताला भावपूर्वक नमन करते. आजपासून श्री समर्थ विरचित मनाचे श्लोक अर्थात मनोबोध या मनाच्या श्लोकांवर निरूपण करण्याचं धारिष्ट मी करणार आहे. कारण मनाच्या श्लोकांमध्येच समर्थ म्हणतात, मना श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे. गेल्या भागात या उपक्रमातील हेतू विशद करणारी प्रस्तावना मांडली होती. मन आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय. मन हा विषय घेऊन मनाच्या श्लोकांचा आधार घेऊन काही करता येईल का, हा विषय समोर आला तेव्हा माझ्यासारख्या सामान्य मुलीला हे शिवधनुष्य पेलणार का, अशी साशंकता मनात आली आणि समर्थांनीच उत्तर दिलं. आपल्या अध्यात्मशास्त्राचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला पडतात त्या प्रश्नांचं उत्तर तिथं तयार असतं. खरं तर मनाच्या श्लोकांवर काही बोलायचं म्हणजे लहान तोंडी मोठा घास असंच म्हणावं लागेल. अनेक मान्यवर अभ्यासकांनी मनाच्या श्लोकांवर इतकं अभ्यासपूर्ण विवेचन केलेलं असताना पुन्हा आपण त्याच्यावर बोलण्यासाठी का बरं धडपडतोय, हा विचार मनात आला. त्याचं कारण म्हणजे कोरोनानंतर आपल्या सर्वांच्या मनात होत असलेली वेगळ्या भावना आणि त्याबद्दलची वेगवेगळी अवस्था. नकारात्मक वलय सध्या आपल्या मनावर दुष्परिणाम करत आहे. त्यामुळं सकारात्मक खाद्य या मनाला पुरवलं तर हा मनमोराचा पिसारा नक्की फुलेल असं मला वाटलं. साधं उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या उत्तम सुगरणीनं उत्तम पुरणपोळी केली आणि ती एकदा ताटात वाढली, पण आपल्याला खूप आवडते म्हणून आपण 4-5 पोळ्या आवडीनं खाल्ल्या आणि वाढणारीलाही तितक्याच आनंदानं ती प्रेमानं वाढते.
आणि मला असं वाटतं की इथंही तेच तत्व लागू पडतं. मुळात समर्थांनी इतक्या गोड रूपामध्ये हा मनोबोध सांगितलेला आहे की सतत गुणगुणावंसं वाटतं आणि त्याची आवड आहे म्हणून त्याच्याविषयी ऐकावंसं वाटतं, बोलावंसं वाटतं. मनाच्या श्लोकांवर मला समर्थ रामदास आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या कृपेनं जे सुचलं ते तुम्हा रसिक श्रोत्यांसमोर मांडण्याचा हा माझा अल्पसा प्रयत्न आहे. काही उणं असल्यास जरूर सांगावं, जेणेकरून माझ्या ज्ञानात आणि अभ्यासात मला मदतच होईल. आठवड्याला 5 श्लोकांवर निरूपण करण्यात येणार आहे. चला तर मग आरंभ करूया मनोबोध आणि त्याचा आजचा हा पहिला भाग. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंत या राघवाचा. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण श्री गणेशाच्या स्तुतीनं, नमनानं करतो. समर्थांनीही जो गुणांचा ईश्वर आहे अशा या श्री गणेशाला पहिल्याच श्लोकात वंदन केलेलं आहे. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती, सत्व रज तम या 3 गुणांचं अधिष्ठान असणारा आणि जो निर्गुणांचा आरंभ आहे अशा श्री गणेशाला समर्थ वंदन करतात. आपण माणसांचा विचार केला तर कोणता तरी एक गुण त्याच्यात अधिक्याने असतोच. माणूस एकतर सात्विक, राजसिक किंवा तामसिक असतो, पण श्री गणेश मात्र गुणातीत आहे. आणि दुसरं म्हणजे तो निर्गुण ईश्वराकडे जाण्याचा मार्ग आहे, आरंभ आहे. निर्गुणत्वाची उपासना करण्यासाठी आधी आपल्याला सगुणाचा आधार घ्यावा लागतो. आणि श्री गणेश म्हणजे आनंद, मोद, म्हणून समर्थांच्या मनालाही आनंद देणाऱ्या श्री गणेशाला प्रथम समर्थांनी वंदन केलेलं आहे. अध्यात्मामध्ये वाणीचे 4 प्रकार सांगितलेले आहेत: वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परावाणी. वाणीची देवता म्हणजे सरस्वती, अर्थात शारदा. एक श्लोक नेहमी मी म्हणते तो म्हणजे नमस्ते शारदा देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदा भव. उत्तम ज्ञान असलं तरी ते वापरण्याची कला देणारी देवता म्हणजे सरस्वती माता. या श्लोकाचा अर्थ असा आहे की हे सरस्वती देवी, माझ्या जिभेवरती तू विराजमान व्हावंस, माझी वाणी शुद्ध करावीस आणि माझ्या बुद्धीला उत्तम कार्य करण्याची ऊर्जा द्यावीस. श्री गणेश आणि सरस्वती माता यांच्या साथीनं राघवाकडे अर्थात निर्गुणत्वाकडे मार्गक्रमण करण्यासाठी आपण सज्ज होऊया असं समर्थ म्हणतायत. समर्थांनी आपल्याला साद घातली आहे या अध्यात्माच्या रामराज्यामध्ये त्यांच्यासोबत येण्याची, पण मानवी मन मात्र तयार होत नाही तिकडं जायला. म्हणून समर्थ दुसऱ्या क्रमांकाच्या श्लोकामध्ये मनाला समजावताना काय म्हणतात बघूया.
मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. समर्थांनी या द्वाड मनाला चक्क सज्जना म्हणून हाक मारली आहे. वास्तविक हे मन इतकं चंचल आहे आणि मग हे शहाणं आहे का? तर अजिबात नाही. पण एखाद्या खडूस किंवा कंजूस माणसाकडून आपल्याला काहीतरी काम करून घ्यायचं असेल तर आपण त्याची खूप स्तुती करतो. साहेब, तुमच्यासारखा हुशार माणूस ना मी आजपर्यंत पाहिलेला नाही. अहो, तुम्ही आहात म्हणून हे डिपार्टमेंट टिकून आहे. अहो, तुम्ही इतकी मदत करता लोकांना, लोक तुमचं कौतुक करतात नेहमी. <laughs> असं गोड बोललं की समोरची व्यक्ती भलेही तुसडी का असेना, पण तिला काही काळ तुमच्यासाठी का होईना पण चांगलं वागावं लागतं. एखाद्या लहान मुलाला आपण नुसतं म्हणलं, अरे हट्टीपणा वेडी मुलं करतात, तू शहाणा आहेस की नाही, शहाणा आहेस ना, मग तुला हे काम करावं लागतं, होय की नाही? शहाणी मुलं असं वागतात का? नाही, तू कसा आहे, शहाणा आहेस. आणि मग हीच आयडिया समर्थांनी वापरली. मनाला थेट सज्जन म्हटलं आणि मग सज्जन म्हटलं की मनाला सज्जनासारखं वागावं लागेल. अरे सज्जन मना, भक्ती मार्गात ये, इथं आलास की या भवसागरातून लीलया तरशील आणि भगवंताची प्राप्ती होईल. आणि इथं कसं यायचं याचाही मार्ग समर्थ दाखवतात. भक्ती मार्गाच्या वाटेमध्ये येणारी निंद्यकर्म सोडून दे आणि चांगली कर्म करत राहा. आपल्याकडं पाप आणि पुण्याची संकल्पना आहे. पाप म्हणजे काय, तर पाप म्हणजे वाईट कर्म आणि पुण्य म्हणजे काय, तर चांगलं कर्म. जनी म्हणजे समाज असा अर्थ समर्थांनी इथं वापरलेला आहे. समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्यांचीच वाहवा होते, त्यामुळे समर्थ म्हणतात, हे मना, तुला चांगलं वागावं लागेल. मग आता चांगलं वागायचं म्हणजे नेमकं काय करायचं बरं? तिसऱ्या श्लोकात समर्थ याचं उत्तर देतात. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. समर्थ म्हणतात, हे मना सज्जना, सकाळी उठल्याबरोबर मोबाईल हातात घेऊ नकोस बरं का, तर काय कर, रामाचं ध्यान कर, चिंतन कर, श्री राममूर्ती डोळ्यासमोर आण आणि मग मुखाने रामनाम घे. हल्ली आपण सगळेच मोबाईल वेडे झालोत. म्हणजे सकाळी कराग्रे वसते लक्ष्मी असं म्हणण्याऐवजी करमध्ये भ्रमणध्वनी असा श्लोक झालाय. सकाळी उठल्याबरोबर मन विचलित करणारे मेसेजेस या मोबाईलमध्ये येतात. आणि म्हणून समर्थ असं सांगतायत की या मोबाईलला बाजूला ठेवून मन प्रसन्न करणाऱ्या रामाचं ध्यान कर.
हे मन इतकं शहाणं आहे की एकदा का तुम्ही त्याला तशी सवय लावलीत ना की आपोआप ते प्रभात समयी रामाचंच ध्यान करणार, रामाचंच नाम घेणार. रामावर निष्ठा असणारा भक्त मग असा सदाचार सोडणार का हो? तर अजिबात नाही. तरीही समाजामध्ये मन कलुषित करणाऱ्या कुसंस्कारी व्यक्ती चांगल्या लोकांना कोणत्या ना कोणत्या मार्गानं बिघडवण्याचा प्रयत्न करतच असतात. असे लोक वाईट वागण्यासाठी प्रवृत्त करतात, पण हे मना, तू मात्र सदाचार अजिबात सोडू नकोस, हे समर्थ ठणकावून सांगतात. इथं समर्थांनी सोडू नये असं म्हटलेलं आहे. एखादी गोष्ट सोडले ना की पुन्हा धरता येते बघा, आणि हा धोका समर्थांना ठाऊक आहे. म्हणून पुढे समर्थ मनाला आणि मानवाला पर्यायाने सांगतात की मी जे सांगतोय ते ऐकलंस तर जगात धन्य होशील. लहान मुलाला आपण कसं वागावं हे सांगण्याआधी कसं वागू नये हे सांगतो. खोटं बोलू नये, मारामारी करू नये, भांडू नये, हे करू नये, ते करू नये असं आपण मुलांना बजावून सांगतो. समस्त पालकवर्गाचा संस्कार करण्यातला हा अलिखित नियम आहे. हे मन म्हणजे लहान मुलासारखं चंचल आहे, म्हणून ते कुकर्माकडे जाण्याचा धोका जास्त आहे. म्हणून आधी समर्थ मनाला डोंट्स म्हणजे काय करू नकोस हे सांगतात. आणि चौथ्या श्लोकामध्ये समर्थ काय म्हणतात ते पाहूया. मना वासना दुष्ट कामानये रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे, मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. समर्थ म्हणतायत, अरे मना, दुष्ट वासना पापबुद्धी नको बरं. चांगल्या आणि वाईट वासनेचं उगमस्थान हे मनच आहे. आधी मनात वासना निर्माण होते आणि मग बुद्धी त्याचा विचार करते आणि मग इंद्रियांनी त्या वासनेशी निगडीत कर्म घडतं. म्हणून मनात दुष्ट वासना नकोच, असेल तर ती शुभ मंगल वासना असावी, म्हणजे कर्मही शुभच घडेल. मनाला समर्थ बजावतात की काहीही झालं तरी नीती मात्र सोडू नकोस. आणि मना अंतरी सार विचार राहो, म्हणजे चित्तामध्ये विवेक असू दे. आता विवेक म्हणजे काय, तर चांगला आणि वाईट यामधला फरक समजून घेण्याची, कार्य करण्याची कला. समर्थांचा जोर हा विवेकावर आहे. केवळ नाव विवेक असून चालत नाही बरं का, तर तो त्याच्यामध्ये जागृत असावा लागतो. मनाच्या श्लोकामध्ये समर्थांनी सकारात्मकता जागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाचवा श्लोक बघूया.
मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयाची, विकारे घडे हो जनी सर्वचीची.
समर्थ मनाला बजावतात, अरे मना, पापाचा दुष्ट विचारांचा संकल्प करू नकोस, सत्यसंकल्प धर. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं ज्ञान घे, मर्म आधी जाणून घे. बऱ्याचदा आपण एखाद्या गोष्टीबद्दल, कामाबद्दल काहीही माहीत नसताना केवळ बाकीचे करतात म्हणून ते करत असतो आणि मग फसतो, ईर्ष्या करतो, पण ती विषयांची म्हणजे भौतिक वस्तूंची. जे आवश्यक आहे आणि जितकं आवश्यक आहे त्याचा संचय माणसानं जरूर करावा, पण दुसऱ्यांचा उत्कर्ष पाहून मनात विकार उत्पन्न होता कामा नये. माणूस नेहमी जितकं हवं त्याच्यापेक्षा अधिक हवं असतं आणि त्याच्यामुळं माणसाला हाव सुटते. गाडी, बंगला, धनसंपत्ती हे म्हणजे सर्वस्व नाही. आणि म्हणूनच समर्थ सांगतायत की अशा पद्धतीनं ईर्ष्या करू नकोस, विषयांची, वासनांची, दुष्ट वासनांची अशी इच्छा धरू नकोस. आणि हे सगळे विकार आहेत बरं का. आणि मग विकारांनी काय होतं तर माणसाचा विनाशच होतो. म्हणून समर्थ आपल्याला प्रत्येक श्लोकातून खूप छान समजावतात आणि मनाला आपल्या एक नवी उभारी देतात. पुन्हा भेटूया पुढच्या 5 श्लोकांसह मनोबोध या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि तुमच्या काही सूचना असतील तर नक्की जरूर कळवा आणि हा मनोबोध आपल्या प्रियजनांपर्यंत सुद्धा पोचवा. धन्यवाद. जय श्रीराम.
जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.